नमस्कार, Maharashtra Live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर केंद्र शासन आणि राज्य शासन याच्या ज्या शासकीय योजना आहेत त्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत शेवटचा घटक म्हणजेच ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सगळ्या योजना ह्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचविल्या जातात. परंतु आज आपण या ठिकाणी पाहत आहोत, भंडारा जिल्ह्यात तुमसर तालुक्यातील सगळ्या 97 ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्या ग्रामपंचायतींना सरपंचांनी ताला ठोको आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि आज आपण या ठिकाणी मांगले इथं हसारा इथं पोहोचले आहोत. तर आपण जाणून घेऊ येथील सरपंच यांच्याकडून यांनी कशासाठी या आंदोलनाला सुरुवात केली. तर साहेब, काय सांगाल आपण, काय मागण्या आहेत आपल्या शासनाकडे?
आमच्या शासनाकडे 9 मागण्या आहेत. मागण्या अशा आहेत की जी महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या या केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या अधीन राहून सन्यानी जे लोकांना थूकपालिश करण्याचे काम हे सरकार करत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ड यादी प्रसिद्धी केली, त्या घरकुलांचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाहीत. त्याचप्रमाणे दुसरी मोदी आवास योजनेअंतर्गत तात्काळ पैसे मिळण्यात ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण रमाई सबरी योजनेअंतर्गत असलेले घरकुलांना प्राधान्यानं त्यांना त्यांचे उरलेले पैसे त्यांना तात्काळ त्यांना उपलब्ध करून द्यावा. शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागात घरकुलांना 3 लाख रुपयेप्रमाणे त्या योजनेत पैसे देण्यात यावे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र ग्रामीण योजना कुशल ज्यांनी काम केला, माती काम केला, कुशल अकुशलचे कामं केले त्यांना आतापर्यंत पैसे एकही रुपया मिळालेला नाही. त्याचप्रमाणे जे उच्च न्यायालयांनी जे आम्हाला ग्रामपंचायतला 15 लाखापर्यंत काम करण्याचा अधिकार दिला होता ते या महाराष्ट्र सरकारने तो कामसुद्धा आमच्या ग्रामपंचायतला एक तुच्छ समजून सन्यानी ह्या ग्रामपंचायतला कुठलेही कामं करू नये, या ग्रामपंचायतच्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार 15 लाखाचे काम होते आमचे ते 3 ते 2 लाख 99वर आणून ठेवलेलं आहे. ह्या महाराष्ट्र सरकारच्या कोर्टाने दिलेला निर्णय आणि 15 लाखाचे काम ते 3 लाखावर आले, ते आम्हाला आणखी 15 लाख नव्हते 20 लाखापर्यंत 25 लाखापर्यंत आमच्या ग्रामपंचायतला मंजुरी द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. तसेच सरपंच, उपसरपंच, सदस्यांना जो मिळणारा भत्ता आहे तो तात्काळ त्यांच्या ज्या मागण्या आहेत आमच्या सरपंच, उपसरपंच, सचिव, सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचारी ह्या मागण्या आमच्या तात्काळ पूर्ण कराव्यात. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत अंतर्गत गावठाण क्षेत्र वाढवण्यात यावे ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
तर बऱ्याच ज्या मागण्या आहेत यांनी सरपंच संघटनेने शासनापुढे ठेवलेल्या आहेत आणि शासन कितपत यांना मान्यता देते. तर Santosh Shende, Maharashtra live news, cameraman Krishna डाळेसोबत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी संप या सरपंच संघटनेकडून आयोजित करण्यात आलेला आहे. तर हा संप मॅडम कशासाठी आयोजित करण्यात आलेला आहे?
शासनाकडून आमच्या ग्रामपंचायतला जो 3 लाखापर्यंत निधी देण्यात येईल असे त्यांच्याकडून सुचवण्यात आले, तर त्याच्यामुळे आमच्या गावाचा विकास होऊ शकत नाही आणि आमच्या गावाला जास्त म्हणजे आधी जो 15 लाखापर्यंतचा होता काम करण्याचा आम्हाला अधिकार, तो अधिकार आम्हाला देण्यात यावा. हा आमचे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व ऑपरेटर आणि ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच, कर्मचारी आणि इथं ह्यामध्ये ग्राम रोजगार सेवक या सर्वांचा सहभाग आहे. आणि आम्ही 16 ऑगस्टपासून ग्रामपंचायत बंद आंदोलन म्हणजे सर्व महाराष्ट्रात ग्रामपंचायत बंद ठेवून आम्ही संप आंदोलनास सुरुवात केली आहे.
चला ठीक आहे मॅडम. तर राज्यातील सर्व ग्रामपंचायतीला सरपंच संघटनेने ताला ठोको आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हा आंदोलन कशासाठी केलं आहे तर आपण येथील मांगली येथील सरपंच साहेबांकडून जाणून घेऊया. साहेब, कशासाठी हा आंदोलन आहे तुमचा?
हा आंदोलन आमच्या एक आपल्या गावातील जनतेसाठी आणि गावातील लाभार्थ्यांना लाभ मिळो. आज आमच्या या प्रपत्र ड यादीवरील घरकुल लाभार्थ्यांना मंजूर जास्तीत जास्त प्रमाणात होय यासाठी हा आंदोलन आहे. आणि या ग्रामपंचायतीला 15 लाखाच्या काम न लावण्यासाठी आणि तो काम 3 लाखाच्या देण्यात येत आहे, तो आम्हाला नाही हवा. आमच्या ग्रामपंचायतीचा या कारणामुळे विकास रुकणार आहे. तर आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीला 15 लाखाच्या कामाची मंजुरी जे पहिले होती ते तशीच ठेवावी, ही आमची ग्रामपंचायत कार्यालयातर्फे सरपंच संघटनेतर्फे हा ताला ठोको आंदोलन आम्ही करण्यात येत आहोत.
अच्छा, या तुमच्या जो संप पुकारला तुम्ही, या संपाला आणखी कोणत्या संघटनेचा पाठिंबा आहे काय?
या संपाला या अशा सर्व संघटनेचा पाठिंबा आहे. ग्रामसेवक संघटनेच्या, कर्मचारी संघटनेच्या आणि सर्व संघटनेच्या, आमच्या या रोजगार सेवक संघटनेच्या, सरपंच संघटनेच्या, अशा सर्व संघटनेच्या आमच्या या संपाला पाठिंबा आहे. हा ताला ठोको आंदोलन आम्ही कायमच ठेवणार जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.